गेल्या तीन वर्षापासून जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये हृदयरोग विभाग हा ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत आहे. तर गेल्या तीन वर्षामध्ये जवळपास पाच हजारपेक्षा जास्त अँजिओग्राफी आपण केलेल्या आहेत. दोन हजारपेक्षा जास्त अँजिओप्लास्टी, म्हणजे स्प्रिंग टाकायचं जे ऑपरेशन असतं, ते केलेले आहेत. आणि संस्थेने एकदम हाय एंडची कॅथलॅब प्रोव्हाइड केल्यामुळे फक्त अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टीच नाही, तर आपल्याला मेंदूच्या रक्तवाहिन्याची अँजिओग्राफी, मेंदूच्या रक्तवाहिन्याची अँजिओप्लास्टी करू शकतो या मशीनवर, किडनीच्या रक्तवाहिन्याची अँजिओप्लास्टी करू शकतो. तसेच अ, लहान बाळामध्ये अ, हृदयाला होल असतं, ते होल बंद करण्याचे अ, शस्त्रक्रिया आपण करू शकतो दुर्बिणीद्वारे. त्यानंतर हृदयाचे ठोके कमी जास्त पडतात, त्याची शस्त्रक्रिया याच्यावर करू शकतो. तर अशा विविध प्रकारच्या अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी सोडून जे काही पेरिफेरल वर्क असते इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजीमध्ये, ते ह्या हाय एंडची मशीन असल्यामुळे आपण यशस्वीरित्या करू शकलो. तर हा विभाग अ, मे दोन हजार बावीस पासून ट्वेंटी फोर बाय सेवन चालू झाला. तर याच्या अगोदर जेव्हा पेशंटला अटॅक येत होता, तर पेशंटला इमिजिएट जे इंजेक्शन असतं ते दिलं गेलं जायचं आणि त्याच्यानंतर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीसाठी सोलापूर, पुणे, मुंबईला रेफर केलं जायचं. तर त्यापैकी पन्नास टक्के पेशंट हे सोलापूर, पुणे, मुंबईपर्यंत पोहोचतच नव्हते. ते वाटेतच त्यांचा अ, जीवाला धोका होऊन मृत्यू होत होता. तर आता आपल्या जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये असे कमीत कमी दहा ते पंधरा केसेस असे झालेले आहेत की पेशंट पूर्ण अरेस्ट, स्ट्रेट लाईनमध्ये आलेले होते. पेशंटचे रिलेटिव्ह म्हणत होते, आम्हाला पोस्टमार्टम करायचं नाही आहे, आम्ही पेशंटला घेऊन जातो. पण पेशंट यंग होता आणि पेशंट जगदाळे मामाच्या गेटपर्यंत जिवंत होता असं रिलेटिव्हचं म्हणणं होतं. आणि यंग पेशंट असल्यामुळे आपण पेशंटला इमिजिएटली कार्डियाक मसाज, जे की सगळ्यात महत्त्वाचं असतं, कार्डियाक मसाज करत करत पेशंटची अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी केली. तर सांगण्यास आनंद होतो की क- चार ते पाच पेशंट हे यशस्वीरित्या स्वतःच्या पायावर चालत घरी गेले होते. त्यानंतर अ, मग हे झाले अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीबद्दल. तर सगळ्याच पेशंटच्या अटॅक, जे अटॅक आलेला आहे किंवा त्याची ज्यांची अँजिओग्राफी करतो त्यांना अँजिओप्लास्टीच होते असं नाही. तर काही जणांचं नॉर्मल अँजिओग्राफी येते, काही जणांचे ब्लॉकेज पन्नास साठ टक्के असतात. पन्नास साठ टक्के ब्लॉकेज असल्यावर अँजिओप्लास्टीची गरज नसते. सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त ब्लॉकेज असेल तर अँजिओप्लास्टी किंवा बायपास. तर अ, काही काही असे इन्सिडन्स होता अँजिओग्राफीमध्ये की आपण अँजिओप्लास्टी करू शकत नाही.
तर अशा पेशंटला बायपास म्हणजे ओपन हार्ट सर्जरीची गरज असते. तर पूर्वी अशा पेशंटला आपण बायपास आपल्या इथे उपलब्ध नसल्यामुळे सोलापूर, पुणे, मुंबई, बँगलोर अशा ठिकाणी रेफर करत होतो. पण असे जवळपास गेल्या तीन वर्षामध्ये अडीचशे ते तीनशे पेशंटला आपल्याला रेफर करावे लागले बायपास सर्जरीसाठी. पण जवळपास वीस ते तीस पेशंट ज्यांना इमर्जन्सी बायपास करण्याची गरज होती, तर असे पेशंट त्या बायपास सेंटरपर्यंत पोहोचू शकले नाही. तर ही खंत मनात सतत होती की आपल्या जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये बायपास सर्जरी अवेलेबल व्हावी. तर संस्थेने संस्थेला विचार मांडल्यानंतर संस्था एकदम तयार झाली की ओके, आपण बायपास सर्जरी डिपार्टमेंट चालू करू. नंतर मसूद सरांशी डिस्कस केल्यानंतर मसूद सर पण रेडी झाले की ओके, आपण मी यायला रेडी आहे, तर तुम्ही बायपास डिपार्टमेंट चालू करा. तर सांगण्यास आनंद होतो की गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक यशस्वी बायपास केलेले आहे. पेशंट आला होता मोठा हार्ट अटॅक म्हणून. पेशंटच्या फुफ्फुसामध्ये पाणी झालं होतं पूर्ण. तर पेशंटला पूर्ण स्टेबल केले, त्याची अँजिओग्राफी केली. अँजिओग्राफीमध्ये पेशंटच्या तिन्ही रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉक होते. तर अशा पेशंटला अँजिओप्लास्टी, त्या पेशंटची अँजिओप्लास्टी होऊ शकत नव्हती. त्या पेशंटला बेस्ट पर्याय होता तो बायपास सर्जरी. तर मसूद सरांशी डिस्कस केल्यानंतर सर बायपास करण्यासाठी रेडी झाले. गेल्या आठवड्यामध्ये पेशंटचा बायपास झाला, पेशंट यशस्वीरित्या डिस्चार्ज झाला आणि आज पेशंट फॉलोअपला येणार आहे. तर बाकी बायपासबद्दल जे काय आहे ते मसूद सर.